जो प्रस्ताव राज्य सरकारकडे दिला होता की सातारला IT park आपला व्हावा आणि MIDCमध्ये आपल्याला जागा उपलब्ध होत नाही आहे किंवा आजसुद्धा जागा तिथं फार कमी आहे आणि त्याच्यातनं आज साधारण 84 एकर जागा आपण कलेक्टरांच्या ताब्यात असणारी लिमखिंड नागेवाडी इथली आपण शासनाला दाखवली. त्याचा सर्वे त्यांनी केला आणि त्यांनी सर्वे पण पॉझिटिव्ह दिला आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया होऊन काल सातारचं IT park जे आहे त्याच्या जागेचा ज्याला नोटिफिकेशन आपण म्हणतो MIDC उद्योग विभागाकडनं काल काढण्यात आलेलं आहे. म्हणजे आता एक तर पहिलं तर हा IT park आज शासनानं मान्य केला, आता त्याचं डेव्हलपमेंट चालू होईल, त्याचं रस्ते, तिथं लागणारी लाईट, पाणी आणि त्या 84 एकरामध्ये इंडस्ट्रियल याच्यासाठी जे प्लॉटिंग करायला लागेल, म्हणजे IT industry येण्यासाठी जे प्लॉटिंग करायला लागेल ते प्लॉटिंगचं त्याची सुरुवात ही आता MIDCकडनं चालू होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खिंडवाडीमध्ये किंवा नागेवाडी म्हणू आपण, कारण परिसर तो नागेवाडीचा येतो, तिथं हा IT park सुचवण्याचं काम कारण एवढंच होतं की हायवेला तिथनं कनेक्टिव्हिटी जवळ आहे आणि सातारा पण तिथनं काही 7-8 किलोमीटरवरच आहे. सातारा शहर आणि खिंडवाडी नागेवाडी काही लांब नाही. इंजिनिअरिंग कॉलेज तिथं झालेलं आहे रयतचं. आणि पुण्याचं जे आज आपण सारखं म्हणतो की साताऱ्यातली मुलं मुली शिकून पुण्याला ITमध्ये नोकरीला जातात, आपल्या इथं नाही, तर पुण्याची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी जास्त सोपी राहणार आहे. म्हणजे पुण्यावरनं जरी खिंडवाडीपर्यंत लिमखिंडीपर्यंत यायचं म्हटलं किंवा नागेवाडीपर्यंत येणं जाणं, हायवे आहे, कनेक्टिव्हिटी आहे, त्यामुळं त्या उद्देशानं आपण हा IT park तिथं व्हावा हे सुचवलं होतं. आता याच्यामध्येच एक कन्व्हेन्शन सेंटरसुद्धा आपण शासनाकडनं त्याचं मंजुरीचं आपण हे घेतोय. या IT पार्कमध्ये कन्व्हेन्शन सेंटरसुद्धा आपण उभा करतोय की ज्याचा उपयोग IT इंडस्ट्रीला असेल, इतर इंडस्ट्रीला असेल, छोटे मोठे जे काही कार्यक्रम म्हणजे उद्योग व्यवसायाच्या ह्यानं जे काही कार्यक्रम होतात तर ते एक अद्ययावत असं कन्व्हेन्शन सेंटर तिथं उभा करायचं IT पार्कमध्ये, असा एक प्रस्ताव आपण शासनाला देतोय आणि तो सुद्धा देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून नक्की आम्ही लवकरात लवकर मंजूर करून घेऊ आणि सगळंच काम हे एका वेळेलाच जे आहे ते आपण सुरू करू. मला वाटते बऱ्याच दिवसाची इंडस्ट्रीमध्ये काहीतरी व्हावं ही सातारकरांची अपेक्षा होती. ती आज आपल्या या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत या दोघांनीही सातारकरांची ही अपेक्षा जी आहे ती पूर्णत्वाला नेली आहे. आणि असंच म्हणजे माझं स्वतः या सगळ्या गोष्टीवर पाठपुरावा, सगळ्या गोष्टीवर बारकाईने लक्ष आहे की जी आज एक खंत आहे आपली अनेक वर्षाची, आपण नेहमी चर्चा होत राहते की इंडस्ट्री इंडस्ट्री, सातारला इंडस्ट्री वाढली पाहिजे, जागेअभावी वाढत नाही आहे वगैरे, हे सगळं आपण हे करतोय. पण आता त्याची सुरुवात ही या IT पार्कमधनं झाली आहे. आणि आपली जी नेहमी आपली सगळ्यांची की इथं फक्त आई वडीलच आहेत आणि मुलं मुली शिकायला बाहेर जातात, कारण आज साताऱ्यामध्ये शिक्षण चांगलं मिळायला लागले, कारण आज सगळे एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स इथं आहेत, सगळे कोर्सेस आज इथं होतात, पण नोकरी म्हटलं की पुण्याला जायला लागतं, ही थोडी वस्तुस्थिती आहे. त्यामुळं या प्रकल्पाच्या माध्यमातून, या IT पार्कच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की मोठे IT industry जे आहेत ते इथं आणायचे. म्हणजे जसं आज विप्रो आहे, पर्सिस्टंट आहे, इन्फोसिस आहे, असे जे मोठे आणि इतर पण आहेत, म्हणजे आता ही ठराविक नावं आपल्याला पाठ आहेत म्हणून मी घेतोय, पण अशी जी आहेत ही इथं मोठे युनिट्स यावेत आणि पुण्याला गेलेल्या आपल्या मुलामुलींना इथं याच इंडस्ट्रीमध्ये इथंच त्यांना जॉब मिळावा हा प्रयत्न या म्हणजे सगळ्या IT पार्कच्या माध्यमातून आहे.